लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं राज्यातील बऱ्याच मतदारसंघातील उमेदवारांची नावे ही प्रत्यक्षरित्या जाहीर झाली आहेत, तर काही मतदारसंघातील नावं ही जाहीर झाली नाहीत. परंतु असे असले तर देखील अप्रत्यक्षरित्या मात्र बऱ्याच मतदारसंघातील उमेदवार हे निश्चित झाल्याचे समजते. यापैकीच एक लोकसभा मतदारसंघ म्हणजे सोलापूर लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीकडून आमदार राम सातपुते यांची उमेदवारी जवळपास निश्चित झाल्याचे समजते. तर दुसरीकडे महाविकास आघाडीतील काँग्रेसमधून सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या आमदार प्रणितीताई शिंदे यांची देखील उमेदवारी निश्चित झाल्याचे समजते. एकंदरीत याच निमित्तानं यंदाच्या लोकसभा निवडणुकीत सोलापूरच्या मैदानात दोन विद्यमान आमदार असणार आहेत. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत सोलापूरकरांना जोरदार अशी लढत पाहायला मिळणार आहे. याच निमित्ताने सोलापूर लोकसभा मतदारसंघाची सध्याची राजकीय गणिते काय आहेत याचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कधी काळी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला लोकसभा मतदारसंघ म्हणजे सोलापूर लोकसभा मतदारसंघ. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, माजी मुख्यमंत्री तसेच माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांचं वर्चस्व या मतदारसंघावर बरीच वर्ष होतं. परंतु गत दोन लोकसभा निवडणुकीत सलग दोन वेळा या मतदारसंघातून ते पराभूत झाले. तर याउलट या दोन्ही निवडणुकीत भाजपचे दोन वेगवेगळे उमेदवार हे लोकसभेवर निवडून गेले. परंतु या दोन्ही खासदारांच्या कामगिरीवर मतदारसंघात मात्र कमालीची नाराजी पाहायला मिळाली. परिणामी गत लोकसभा निवडणुकीसारखं यंदा देखील भाजप आपला उमेदवार बदलण्याच्या तयारीत आहे. दोन हजार चौदा साली या मतदारसंघातून भाजपचे नौके शरद बनसोडे हे लोकसभेवर निवडून गेले होते. मोदी लाटेच्या जोरावर बनसोडेंनी सुशीलकुमार शिंदे यांचा पराभव केला होता. निवडून आल्यानंतर ते या मतदारसंघामध्ये आपली छाप तयार करू शकले नाहीत. आपल्या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये मतदारसंघामध्ये त्यांना कोणतंही ठोस असं विकास काम करता आलं नाही. परिणामी त्यांच्याबद्दल मतदारसंघामध्ये प्रचंड नाराजीचं वातावरण पाहायला मिळत होतं. त्याचमुळे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपने त्यांची उमेदवारी कापत नवख्या जय सिद्धेश्वर स्वामी यांना लोकसभेची उमेदवारी दिली. भाजपची जादू या निवडणुकीत देखील चालली. या निवडणुकीत सुशीलकुमार शिंदे यांचा पुन्हा एकदा पराभव करत जय सिद्धेश्वर स्वामी हे लोकसभेवर निवडून गेले. सोलापूरला नवीन खासदार मिळाला, परंतु त्यांनी देखील सोलापूरकरांच्या आशेवर पाणी फिरवलं. निवडून आल्यापासून त्यांचा या मतदारसंघामधील वावर अगदी नगण्य होता. तसेच सोलापूर मतदारसंघातील विकास कामांसाठी देखील त्यांनी कोणत्याही प्रकारचे प्रयत्न केले नाहीत. सोबतच लोकसभेमध्ये देखील त्यांची उपस्थिती ही क्वचितच पाहायला मिळायची. याचमुळे त्यांच्याबद्दल या मतदारसंघामध्ये सध्याच्या घडीला प्रचंड नाराजीचं वातावरण पाहायला मिळतंय. सोबतच गत लोकसभा निवडणुकीत त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल करताना खोटा जातीचा दाखला सादर केल्याप्रकरणी त्यांच्यावर सध्या कोर्टात खटले देखील सुरू आहेत. त्यामुळेच भारतीय जनता पार्टी यंदा चांगला जनसंपर्क असलेला उमेदवार सोलापूरच्या लोकसभा मैदानात उतरवण्याच्या तयारीत आहे. त्याच निमित्ताने भारतीय जनता पार्टीकडून आतापर्यंत सोलापूर लोकसभा मतदारसंघात जवळपास सहा ते सात सर्वे केल्याची चर्चा आहे. आणि अखेर भाजपकडून माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार राम सातपुते यांचे नाव हे जवळपास निश्चित झाल्याचं समजतंय.
खरं तर सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव असलेला मतदारसंघ आहे, त्यामुळे येथून कोणाला उमेदवारी द्यावी हा मोठा पेच या मतदारसंघात तयार झाला होता. सोबतच नवीन चेहऱ्यांना संधी दिली तर त्याचा फटका यंदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजपला बसण्याची शक्यता असल्या कारणानेच सर्वपरिचित राम सातपुते यांच्या गळ्यात यंदा सोलापूर लोकसभा मतदारसंघाची माळ भारतीय जनता पार्टीने टाकली आहे. याविरुद्ध काँग्रेसमधून माजी खासदार सुशीलकुमार शिंदे यांची कन्या आमदार प्रणिती शिंदे यांना सोलापूर लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी ही जवळपास निश्चित मानली जाते. गत दोन लोकसभा निवडणुकीमध्ये सुशीलकुमार शिंदे यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. त्याचा वचपा काढण्यासाठी प्रणिती शिंदे या जोरदार तयारीला लागल्या आहेत. त्यामुळे दोन तरुण ताकदवर आमदार हे यंदा सोलापूरच्या मैदानात पाहायला मिळणार आहेत. सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा बहुजातीय मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये विविध समाजाचे तसेच विविध धर्मांचे मतदार हे कमी जास्त प्रमाणात आढळून येतात. परंतु असे असले तरी देखील गेल्या काही दिवसापासून भारतीय जनता पार्टीने सोलापूर लोकसभा मतदारसंघात हिंदुत्वाचा मुद्दा प्रचंड प्रमाणात उचलून धरला आहे. त्याच निमित्ताने विविध हिंदुत्ववादी कार्यक्रमांचे आयोजन भारतीय जनता पार्टीच्या विविध नेत्यांकडून सोलापुरात आयोजित केले होते. गत लोकसभा निवडणुकीत देखील हिंदुत्वाची भूमिका समोर केल्यानेच भाजपचे जयसिद्धेश्वर स्वामी हे विजयी झाले होते. त्यामुळे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत देखील भाजपा तोच अजेंडा राबवण्याच्या तयारीत दिसत आहे. याच जोरावर भाजप यंदा देखील सोलापूरचा गड जिंकेल का हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर दुसरीकडे प्रणिती शिंदे यांनी देखील आपल्या प्रचाराला अप्रत्यक्षरित्या सुरुवात केली आहे. गत लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीमुळे झालेल्या मतविभाजनाचा फटका सुशीलकुमार शिंदे यांना बसला होता. वंचित बहुजन आघाडीच्या प्रकाश आंबेडकर यांनी त्या निवडणुकीत चांगले मते घेतली होती. परिणामी सुशीलकुमार शिंदे यांचा त्या निवडणुकीत पराभव झाला होता. अशातच वंचित बहुजन आघाडी ही यंदा महाविकास आघाडीसोबत आली तर मात्र या मतदारसंघातून त्याचा फायदा काँग्रेस उमेदवार प्रणिती शिंदे यांना होण्याची शक्यता दिसून येते. सोबतच सोलापूर लोकसभा मतदारसंघाचा विकासाचा मुद्दा चॅलेंज करत प्रणिती शिंदे या मतदारांना आपल्याकडे वळवू शकतील. याचबरोबर सलग तीन वेळा याच मतदारसंघातील सोलापूर मध्यमधून त्या आमदार असल्याकारणानं त्यांचा या लोकसभा मतदारसंघावर देखील चांगला प्रभाव आहे. त्याचा फायदा त्यांना यंदाच्या निवडणुकीत होण्याची शक्यता आहे. सध्याच्या घडीला सोलापूर लोकसभा मतदारसंघाचा जर विधानसभा निहाय आढावा घ्यायचा म्हटलं तर या मतदारसंघामध्ये महायुतीचे चांगले असे प्राबल्य दिसून येते. स्वतः प्रणिती शिंदे सोडल्या तर या मतदारसंघात एकही आमदार हा महाविकास आघाडीचा नाहीये. या मतदारसंघातील एकूण सहा आमदारांपैकी पाच आमदार हे महायुतीच्या विचाराचे असल्या कारणाने प्रणिती शिंदे यांना ही निवडणूक जिंकणं प्रचंड कठीण जाणार आहे. अशातच राम सातपुते यांसारखा ताकदवर चेहरा या मतदारसंघातून समोर असल्या कारणाने प्रणिती शिंदे यांच्यासाठी ही निवडणूक सोपी नसणार आहे. एकंदरीत सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये राम सातपुते विरुद्ध प्रणिती शिंदे अशी लढत झाली तर ही निवडणूक अत्यंत चुरशीची पाहायला मिळणार आहे. एकीकडे सुशीलकुमार शिंदे हा आपला पूर्ण राजकीय अनुभव वापरत आपली मुलगी प्रणिती शिंदे यांच्या विजयासाठी प्रचंड प्रयत्न करताना दिसतील, तर दुसरीकडे हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून मैदानात असलेल्या भाजपच्या राम सातपुतेंना मतदारांची यंदा साथ मिळणार का हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. एकंदरीत येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत सोलापूर लोकसभा मतदारसंघातून या दोन उमेदवारांपैकी कोणता उमेदवार हा लोकसभेवर निवडून जाईल असं आपल्याला वाटतं हे आपण आम्हाला नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.